हा ये, चला ये.
इकडे का कॅमेरा बघा.
हा, काउंट डाऊन करू आपण.
करा करा.
3, 2 आणि 1. हा, 3, 2, 1.
माईक बंद आहे का? माईक बंद आहे का?
टाळ्या वाजवून अत्यंत लयबद्ध आणि शब्दरचना सुद्धा अत्यंत समर्पित अशा भावना या गीतामध्ये व्यक्त झालेल्या आहेत. तेव्हा आजच्या या गीताचे गीतकार ॲडव्होकेट तथा डॉक्टर भीमराव हटकर यांना मी विनंती करतो की ज्यांनी हे स्वरबद्ध गीत केलेले आहे, संगीतबद्ध केलेले आहे, असे क्रांतीकुमार पंडित यांचं पुष्पहार घालून त्यांनी स्वागत करावं.
तुम्ही बोला डायरेक्ट, नको नंतर घे सर तुझा.
बर. हॅलो, या ठिकाणी क्रांतीकुमार पंडित यांचं गीत आपण विमोचन केलेलं आहे. त्यामुळे मी हिरामनजी वाघमारे यांना विनंती करतो आणि राजभाऊ बोले यांना विनंती करतो, त्यांनी क्रांतीकुमार पंडित यांचा पुष्पहार देऊन सत्कार करावा. आणि सिद्धार्थ पाटलांना विनंती आहे, आपण मंचावर विराजमान व्हावं. मी गीतावर बोलण्यापूर्वी हे गीत ज्यांनी गायलेलं आहे ते गीत आपण अजून पूर्ण ऐकलेलं नाही, त्यामुळं मी क्रांतीकुमार यांना विनंती करतो की त्यांनी हे गीत आधी लोकांना ऐकवावं आणि त्यानंतर मग मी त्या गीतावर बोलेल. तर क्रांतीकुमार पंडित यांनी हे गीत प्रत्यक्ष लोकांना ऐकवा.
या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक ग्रंथ वाचला रमाने या गीताचं विमोचन या ठिकाणी झालं आहे. या गीताचा एक मुखडा आपल्या समोर सादर करतो आहे. ज्या क्रांतीवीर कवी डॉक्टर भीमराव हटकरांनी खरं तर क्रांतिकारी रमाई आपल्या लेखनातून मांडलेली आहे. नाहीतर दारिद्र्यामध्ये राबणारी रमाई, फाटक्या लुगडं नेसणारी, गोळ्या विकणारी अशी रमाई बऱ्याचशा त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. पण त्याला बगल देऊन या ठिकाणी क्रांतिकारी रमाई लिहिण्याचा आणि मांडण्याचा प्रयत्न हटकरांनी केलेला आहे. तोच आपल्या पदरात येतो आहे. लाख आणि लाख ग्रंथ वाचले भीमाने, लाख आणि लाख ग्रंथ वाचले भीमाने, वाचले भीमाने. एक ग्रंथ भीमराज वाचला रमाने, एक ग्रंथ भीमराज वाचला रमाने, एक ग्रंथ भीमराज वाचला रमाने.
बीड अशा जंगलाची वाट रमा चालली, उजळाया भीम सोड पुढे तीन जाळली, झुंज दिली काळाशी असवी नाही ढाळली, यशमाळ भीमाशिरी रमानेच माळली. दुःखाचा साऱ्या दोर खंड काचला रमाने, दुःखाचा साऱ्या दोर खंड काचला रमाने, काचला रमाने. एक ग्रंथ भीमराज वाचला रमाने, एक ग्रंथ भीमराज वाचला रमाने, एक ग्रंथ भीमराज वाचला रमाने. धन्यवाद.
धन्यवाद. अत्यंत गोड आवाजामध्ये स्वरबद्ध आणि आता प्रत्यक्षच त्यांनी आपल्याला गाऊन दाखवलेलं आहे. मी डॉक्टर भीमरावजी हटकर यांना विनंती करतो की आपण गीतावर विवेचन करावं.
आज मातोश्री रमाई यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून मंचावर उपस्थित असलेले आदरणीय भिक्षू यांना अभिवादन व माझे मित्र इंजिनियर पाटील साहेब, तसेच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक, ऑर्गनायझर राज गोडबोलेजी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माता रमाई यांचा त्याग समर्पण हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. 2005च्या एका कार्यक्रमामध्ये परभणी जिल्ह्यातील एक झुंजार पॅन्थर विजय वाकोडे यांच्या 60व्या जन्मदिनानिमित्त एक कार्यक्रम परभणीला आयोजित होता. त्याला आदरणीय गुरुवर्य गंगाधर पानतावणे सर आलेले होते आणि कार्यक्रमानंतर प्रतापसिंग दादा बोदडे आणि सुमनताई कांबळे यांच्या गीताचा तिथे जंगी असा मुकाबला होता. त्यावेळी प्रतापसिंग दादा बोदडे मान्यवर कवी, माझे आदर्श यांनी रमाईवर एक गीत सादर केलं. रमाईचे 2-3 गीतं त्यांचे सुप्रसिद्ध गीतं आहेत. ते गीत ऐकल्यानंतर मी पहिल्याच लाईनला पानतावणे सरांच्या बाजूला बसलेला होतो. तेव्हा मला एक कल्पना सुचली की माता रमाई ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांसोबत निखाऱ्यावर चालून जो संसार केला, तेव्हा अशी माऊली ही पाकभिरू, देवभोळी, दारिद्र्यानं खंगलेली, आपले मुलं गेले म्हणून दुःखी कष्टी, ही अशा पद्धतीची जी रमाईचं चित्रण उभं केलेलं आहे ते मला काही असं उचित वाटलं नाही. आणि म्हणून मला अशी संकल्पना सुचली की ज्या महापुरुषांनी लाखो ग्रंथ वाचले अशा एका महापुरुषाला ज्या माऊलीनं समजून घेतलं, लाख ग्रंथ वाचणाऱ्या महापुरुषाला एक माऊली स्वतः समजून घेत आहे, तर तिची समज किती मोठी आहे, तिची उमज किती मोठी आहे आणि तिचं हृदय किती मोठं आहे. आपण चित्रपटात देखील पाहिलेलं आहे, जब्बार पटेल यांनी चित्रित केलेल्या, की रमाई म्हणती बाबासाहेबांना, साहब मुझे मृत्यु से डर नहीं लगता, मैंने अनेक मौतें देखी है, रामजी बाबा की मौत, मेरे माता पिता की मौत, अपने बच्चों की मौत, मुझे मौत से डर नहीं लगता. म्हणजे मरणाला न भिणारी, निखाऱ्यावर चालणारी अशी विद्रोही रमा ती चित्रणामध्ये आलेली नाही, वाङ्मयामध्ये आलेली नाही. आणि म्हणून मग मला कल्पना सुचली आणि मी तिथे गीत रचना केली 2005च्या दरम्यानची की लाख आणि लाख ग्रंथ, लाख आणि लाख ग्रंथ वाचले भीमाने, आणि एक ग्रंथ भीमराज वाचला रमाने. म्हणजे लाख ग्रंथ वाचणाऱ्या एका व्यक्तीला ज्या व्यक्तीनं वाचन केलं ती व्यक्ती खरोखर महान आहे, तिला आपण नतमस्तक झालं पाहिजे. आणि मग त्याच्यातून हे गीत रचना आली. आता त्यामध्ये पहिला बंद गीत आपलं गायकांनी सादर केला, निबिड अशा अरण्यातून वाट रमा चालली. निबिड अरण्य आहे, हिंस्र श्वापद आहे, काट्या कुठे डोंगर दऱ्या, अशा याच्यातून रमानं वाट चाललेली आहे. उजळाया भीम सोनं कुडी तिनं जाळली. सोन्याला उजळावं लागतंय, सोन्यावरचा मळ जाळावा लागतो. त्याच्यासाठी सराफा आणि सोनार काय करतो की सोन्याला भट्टीत टाकतो आणि भट्टीत टाकून त्याच्यावरचा मळ डाग हा जाळून टाकतो आणि 24 कॅरेट सोनं त्याच्यातून शुद्ध होऊन बाहेर येतं. तसं उजळाया भीम सोनं, बाबासाहेबाचं हे सोनं जे आहे हे उजळण्यासाठी रमाईनं कुडी जाळली आणि त्याच्यामधून ते सोनं शुद्ध रूपानं बाहेर आलं. उजळाया भीम सोनं कुडी तिनं जाळली आणि येशमाळ भीमाशिरी रमानेच माळली. दुःखाचा साऱ्या दोरखंड काचला रमाने. जसं दोरखंड आडावर आपण दोरखंड सोडला की आडाचे कंगोरे जे आहे त्या दोरखंडाला काचित असतात, तसे दुःखाचा साऱ्या दोरखंड काचला रमाने आणि एक ग्रंथ भीमराज वाचला रमाने. नंतर मला प्रश्न पडला की लोकांनी असं विचारलं की रमानं ग्रंथ कसा वाचला? तुम्ही वाचला म्हणले, मग कसा वाचला, कुठे वाचला? तर रमानं जो ग्रंथ वाचला, आपण जसं ग्रंथ वाचतो तसा तिनं वाचला नाही. तर तिनं ग्रंथ कसा वाचला? रास रास ग्रंथाची भीम करी वाचने. बाबासाहेब रात्रंदिवस पुस्तकाच्या चवडी आणि चवडी, रास आणि रास ग्रंथाचं ते वाचन करायचे. आणि रमाई काय करायची?
ते न्याहाळीत राहिले, बाबासाहेबांकडे पाहत राहिले. रास आणि रास ग्रंथाची भीम करी वाचने न्याहाळीत ग्रंथराज. हा जो ग्रंथराज आहे याला भीमराज आपण म्हटलेला आहे. हा न्याहाळीत ग्रंथराज म्हणजे हजारो लाखो ग्रंथ वाचणारा ग्रंथराज, याला न्याहाळीत रमा काढी टाचन. रमा हे त्याचे टिपणं काढायचे मनचक्षूमध्ये, मनामध्ये. आणि मग पत्रात भीम वाचला. बाबासाहेबांचे जे काही पत्र आलेले आहेत रमाईला, त्या पत्रात भीम वाचला, नेत्रात भीम वाचला. बाबासाहेबांचे जे करारी डोळे आहे, डोळे दोन डोळे तुझे, त्या पुनवेच्या चंद्राचे गोळे दोन डोळे तुझे. ज्या डोळ्यांनी लाखो ग्रंथ वाचले ते डोळे रमाईनं वाचले. नेत्रात भीम वाचला, चित्रात भीम वाचला. फोटोमध्ये बाबासाहेबा इतके फोटो दुसऱ्या कुठल्याही महापुरुषाचे नाही. बाबासाहेबांनी फोटोला कधीही नकार दिला नाही. किंवा बाबासाहेबांनी गळ्यात हार टाकला की आपण 2 मिनिटातच बाहेर काढतो. का काढतो माहित नाही, पण बाबासाहेबांचे फोटो बघा, गळ्यात हार आहे, फोटो बाबासाहेबांचे फोटो दुसऱ्या कुणाचेही नाही. आणि त्यामुळं आपल्याला आज सगळे ते उपलब्ध आहे. फोटोत भीम वाचला, चित्रात भीम वाचला, मित्रात भीम वाचला. जे कार्यकर्ते होते त्याच्यामध्ये रमाईनं भीम वाचला. वेचा वेचा तत्वाचा वेचला रमाने. एक एक पॅरेग्राफ, एक एक परिच्छेद, एक एक कोटेशन, वाक्य रमाईनं वेचलं. तत्वांचा वेचला रमाने आणि एक ग्रंथ भीमराज वाचला रमाने. शेवटी जो बंद आहे कवीच्या नाममुद्रेचा, तो बंद असा आहे की कवी भीमराव, बाबासाहेबांचंही नाव भीमराव असल्यामुळं आणि माझंही नाव भीमराव असल्यामुळं मला नाव टाकताना फार अडचण होती आणि लोकांना समजतानाही ते अडचण होती. म्हणून मी तिथं कवी भीमराव, म्हणजे कवी म्हणण्याचा मला काही सोस नाही, पण ते लोकांना ओळखू यावं म्हणून कवी भीमराव नित्य रमाईला वंदतो. कवी भीमराव नित्य रमाईला वंदितो आणि भीमासवे रमाचेही नाव हाती गोंदितो.
बाबासाहेबांनी दादांनीही म्हटलेलं आहे, भीमाच्या शेजारीचं फोटो लावू रमाईचं, भीमाच्या नावाआधी नाव घेऊ भीमाईचं आणि भीमाच्या शेजारीचं फोटो लावू रमाईचं. बाबासाहेबांच्या आणि दादा कर्डकांच्या दादासाहेब दादा वामनदादा कर्डकांच्या तर्जवर मी देखील हे लिहिलेलं आहे की कवी भीमराव नित्य रमाईला वंदितो आणि भीमासवे रमाचेही नाव हाती गोतितो. ज्योतिबाच्या हौदामधले पाणी गोड शेंदितो. ज्योतिबाचा जो हौद आहे क्रांतिकारी विद्रोहाचा, समाजक्रांतीचा, त्याच्यातलं पाणी जे ज्योतिबानं अस्पृश्यांना त्या काळात जे पाजलं ते पाणी आजही त्यांच्या हौदामध्ये आहे पुण्याला. कवी काय म्हणतो की ज्योतिबाच्या हौदातले पाणी गोड शेंदतो आणि सर्वांसाठी सुजाताची खीर त्यात रांधितो. त्या पाण्यामध्ये, ज्योतिबाच्या पाण्यामध्ये, ज्योतिबाच्या हौदातल्या पाण्यामध्ये सर्वांसाठी, ज्योतिबाच्या पाण्यातील हौदामध्ये सर्वांसाठी सुजाताची खीर त्यात रांधितो. कोण? कवी भीमराव. आणि उजळली प्रज्ञा अशी, जागविली प्रज्ञा अशी बुद्धाच्या धम्माने, आणि एक ग्रंथ वाचला रमाने. लाख आणि लाख ग्रंथ वाचले भीमाने, एक ग्रंथ भीमराज वाचला रमाने. तेव्हा या गीताला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही तसा संदेश पोहोचवा, ज्यामुळे या गायकाच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक्स मिळतील, दर्शक मिळतील आणि त्यातून त्याची कीर्ती वृद्धिंगत होईल, असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि या गीतावरचं माझं भाषण या ठिकाणी समाप्त करतो. पुनश्च एकदा रमाईला विनम्र अभिवादन करून आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करून माझं संभाषण संपवतो. जय भीम, जय भारत.
बाबासाहेबांचा सभोवताल ज्या गीतामधून व्यक्त करत असताना रमाईचा जो काही प्रखर ध्येयवाद आणि निखाऱ्यावर चालण्याची जी ही कविकल्पना आपल्या पुढे गीतकारांनी इथे व्यक्त केलेली आहे.
शुभेच्छा द्या.
इंजिनियर पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या गीतावर आपण शुभेच्छा द्याव्यात, तेव्हा त्यांना विनंती.
जगाला शांतीचा संदेश देणारे जगप्रसिद्ध महामानव तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार, बहुजनाचे उद्धार करते, आधुनिक भारताचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना त्रिवार वंदन. आज माता रमाई यांचा 90वा स्मृती दिन. या निमित्त माता रमाई या ठिकाणी मी कोटी कोटी प्रणाम करतो, वंदन करतो. या ठिकाणी उपस्थित वंदनीय भिक्खू यांनाही माझा पंचांग प्रणाम. उपस्थित या ठिकाणी.